Hi guys, welcome back to my channel. तर मी आज काढत आहे रांगोळी. तर आज आहे त्रिपुरा पौर्णिमा. त्रिपुरा पौर्णिमेला बसवना पौर्णिमा असेही म्हणतात. तर त्याची मी तयारी करत आहे. मला एवढी काय येत नाही रांगोळी. तर गाईज, तुम्हाला कशी वाटते माझी रांगोळी मला कमेंटमध्ये सांगा. इथं मी रांगोळी काढून घेते. तर आता रांगोळी काढून झाली आहे. मी पूजेची तयारी करते. तर गाईज, कशी वाटते बघा तुम्हाला रांगोळी. मी दिवे लावून घेतले, फुलं ठेवले, नंतर फुलांच्या माळाने बसवना सजवून घेतले, सगळीकडे दिवे लावून घेतले. आता मी पूजा करून घेते. वस्त्रमाळ, फुलं वाहते.
तर मी सगळीकडे दिवे लावून घेतले होते.
आरती ओवाळून घेते, प्रसाद ठेवून.
तर गाईज, कशी वाटली माझी पूजा तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता सायंकाळचे 5 वाजले होते. तर म्हणलं काहीतरी नाश्त्याला बनवावं. तर मी बनवत आहे dosa चटणी. तव्यावरती तेल टाकून घेतले. मी साध्या तव्यावर करणार आहे आज dosa. थोडासुद्धा चिटकणार नाही बघा तुम्ही. तेल टाकून घ्यायचं अगोदर, नंतर पीठ टाकून घ्यायचं. थोडा वेळ त्याला झाकून ठेवायचं. तर बघा, कुरकुरीत असा dosa तयार आहे आपला. आता मी सगळ्यांसाठी डोसे बनवून घेते. तर गाईज, तुम्हाला कशी वाटली आमची पूजा, मी केलेली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.